ऑपरेशन सिंदूरनंतर भारताने एखादी डिफेन्स डील केली आहे, एखादी नवीन डिफेन्स टेक्नॉलॉजी विकसित केली आहे, एखादा जुना डिफेन्स प्रोजेक्ट लवकर पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय, अशी एखादी तरी बातमी आपण रोजच वाचतोय. या ऑपरेशननंतर झालेला हा बदल तुम्हालाही सहज जाणवला असेल. या बदलाला कारणही तसंच आहे. पाकिस्तान, चीन, बांगलादेश अशा तिन्ही बाजूच्या भारताच्या सीमा सध्या तणावाच्या परिस्थितीमधून जात आहेत. त्यामुळे आहे ती टेक्नॉलॉजी अजून अपडेट करणं, डिफेन्समध्ये नव्याने येणारी शस्त्र देशात असावी यासाठी इतर देशांसोबत करार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं डिफेन्स प्रोडक्शन वाढवणं, यावर भारताने आणखी लक्ष वाढवलंय. याच संबंधित आणखी एक बातमी आता पुढे येते, ती म्हणजे राफेलच्या संदर्भातली. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तान आणि POK मधल्या दहशतवादी तळांवरती मिसाईल डागण्यासाठी भारताने राफेल फायटर जेटचाच वापर केला होता. राफेल हे फ्रेंच बनावटीचं फायटर जेट, पण आता पहिल्यांदाच फ्रान्सच्या बाहेर, तेही भारतामध्ये राफेल फायटर जेटचा महत्त्वाचा भाग बनणार असल्याची माहिती समोर येते. राफेल एअरक्राफ्ट फ्युजलेज भारतात बनवण्याचं काम टाटा कंपनीला मिळालंय. फ्रान्सची मूळ राफेल बनवणारी कंपनी डसॉल्टसोबत टाटा कंपनीने करार केलाय. त्यामुळे आता भारतातच राफेलचा महत्त्वाचा भाग बनणार आहे. पण हा करार नेमका आहे काय? एअरक्राफ्ट फ्युजलेज म्हणजे नेमकं काय? हा पार्ट भारतामध्ये कधी, कुठे आणि कोण बनवणार आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी टाटा आणि डसॉल्ट कंपनीतला करार नेमका आहे काय ते थोडक्यात बघूया. भारताच्या Make in India मोहिमेला चालना देण्यासाठी आता भारतामध्ये राफेल बनवलं जाणार आहे. टाटा ॲडव्हान्स सिस्टीम कंपनीने भारतात राफेल बनवण्यासाठी फ्रान्सच्या डसॉल्ट या कंपनीशी 4 करार केले आहेत. फ्रान्स सोडून एखाद्या देशात राफेल बनवलं जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. डसॉल्ट कंपनीच्या मते भारताची एरोस्पेस क्षेत्रातली उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आणि जगभरातून होत असलेली राफेलची मागणी पूर्ण करण्यासाठी भारतासोबत केलेला हा करार फार महत्त्वाचा असणार आहे. जी कंपनी भारतात राफेल बनवणार आहे ती Tata advance system limited company म्हणजेच TASL ही टाटा ग्रुपची कंपनी आहे. संरक्षण, एरोस्पेस आणि होमलँड सिक्युरिटी क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. 2007मध्ये TASLची स्थापना झाली असून विमानं, हेलिकॉप्टर, ड्रोन आणि संरक्षण उपकरणांचे भाग ही कंपनी बनवते. तसंच सिस्कोर्सी, बोईंग, लॉकहीड मार्टिन आणि डसॉल्ट एव्हिएशन सारख्या जागतिक कंपन्यांसोबत TASLची भागीदारी आहे. तर फ्रान्सची कंपनी डसॉल्ट ही 1929मध्ये स्थापन झाली असून आत्तापर्यंत राफेल आणि मिराज 2000, फाल्कन बिझनेस जेट्स आणि ड्रोन बनवण्याचं काम या कंपनीने केलं आहे. पण खरं तर टाटा ग्रुप आणि डसॉल्टची ही पहिली भागीदारी नाहीये. आधीपासूनच टाटा ग्रुप राफेल आणि मिराज 2000साठी काही भाग बनवण्याचं काम करत होता. मात्र राफेल बनवण्याच्या संदर्भात झालेली ही भागीदारी भारताच्या विमान निर्मितीमध्ये एक महत्त्वाचं पाऊल असेल असं TASLचे CEO Sukaran Singh यांनी म्हटलं आहे.
आता टाटा कंपनी राफेलचं फ्युजलेज बनवणार असल्याचं या करारानंतर सांगण्यात आलंय. पण एअरक्राफ्ट फ्युजलेज म्हणजे नेमकं काय? एअरक्राफ्ट फ्युजलेज म्हणजे विमानाचा मुख्य भाग किंवा मुख्य रचना. या रचनेमुळे विमानाला त्याचा आकार मिळतो. तसंच विमानाचे पंख, विमानाचं इंजिन आणि विमानाचा मागचा भाग ज्याला स्टॅबिलायझर किंवा एलिव्हेटर म्हणतात तो एअरक्राफ्ट फ्युजलेजला जोडलेला असतो. मात्र सुपरसॉनिक फायटर जेटचा फ्युजलेज बनवणं नेहमीच्या विमानाचा फ्युजलेज बनवण्यासारखं नसतं, कारण फायटर जेटचं फ्युजलेज हे त्याला जास्तीत जास्त वेग मिळावा म्हणून पातळ आणि निमुळतं बनवावं लागतं. फायटर जेटमध्ये कॉकपिट हे फ्युजलेजच्या वर असतं, मिसाईल किंवा शस्त्र ही पंखाखाली असतात, तर इंजिन आणि इंधन मागच्या भागामध्ये असतात. त्यामुळे या सगळ्या भागांना जोडून घेणारा भाग म्हणून फ्युजलेज फायटर जेटसाठी महत्त्वाचं ठरतं, जे आता भारतामध्ये टाटा ग्रुपकडून बनवलं जाईल. TASLने दिलेल्या माहितीनुसार राफेल बनवण्याचं काम हे हैदराबादमध्ये होणार आहे. त्यासाठी हैदराबादमध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्लांट तयार करण्याचं कामही सुरू करण्यात आलं आहे. त्यानुसार राफेलचं पहिलं फ्युजलेज हे 2028मध्ये बाहेर पडेल असंही सांगण्यात आलंय. जेव्हा ही कंपनी पूर्ण क्षमतेनं काम करत असेल त्यावेळी दर महिन्याला राफेलचे 2 फ्युजलेज तयार केले जाणार आहेत. पाकिस्तानसोबतच्या संघर्षात राफेल फायटर जेटच वापरले गेले होते. भारताच्या संरक्षण क्षेत्राची ताकद वाढवण्यासाठी 2016मध्ये भारताने फ्रान्ससोबत करार केला होता. 36 राफेल फायटर जेट खरेदीचा हा पहिला करार होता. या करारामध्ये ठरल्याप्रमाणे पहिली 5 राफेल विमानं जुलै 2020मध्ये भारतामध्ये दाखल झाली होती. अंबालामधल्या हवाई तलाच्या तळावरती राफेलची ही बॅच तैनात करण्यात आली आहे. त्यानंतर आलेली राफेल विमानं पश्चिम बंगालमधील 101 स्क्वॉड्रनमध्ये समाविष्ट केली आहेत. तसंच ऑपरेशन सिंदूरच्या आधी म्हणजेच 28 एप्रिलला भारताने फ्रान्ससोबत आणखी एक करार केला. 63,000 कोटींचा हा करार 26 राफेल मरीन फायटर जेट घेण्याचा होता. 26 पैकी 22 जेट ही सिंगल सीट तर 4 जेट ही ट्विन सीट असणारी आहेत. 2030 पर्यंत ही सगळी 26 राफेल फायटर जेट भारताच्या संरक्षण ताफ्यामध्ये समाविष्ट होतील असं सांगण्यात आलं आहे. राफेलमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि AESA radar system आहे. Air to air, air to land आणि अँटीशिप मिसाईल वाहून नेण्याची क्षमता राफेलमध्ये आहे. तसेच राफेल न्यूक्लिअर वेपन देखील वाहून नेऊ शकतं. आज भारत हवाई ताफ्यातल्या सगळ्यात शक्तिशाली लढाऊ विमानांपैकी एक म्हणून राफेलचा वापर करतोय. त्यामुळे भारतातच राफेल बनवणं हा भारताचं डिफेन्स सेक्टरमधलं दुसऱ्या देशांवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठीचा महत्त्वाचा निर्णय आहे. डिफेन्स सेक्टरमध्ये आत्मनिर्भर बनण्याचं धोरण सध्या भारताने स्वीकारलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती भारतामध्ये लढाऊ विमानांसाठी भारतीय बनावटीचं कावेरी इंजिन बनवण्याचा प्रोजेक्ट सुरू आहे. ब्रह्मोसची मागणी सुद्धा वाढली आहे. इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्सने भारताकडे ब्रह्मोसची मागणी केली आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये भारताने वर्षाला 100 मिसाईल बनवण्याची क्षमता असणारं एक प्रोडक्शन युनिटही सुरू केलंय.
भार्गवास्त्र नावाची भारतीय ड्रोन डिफेन्स सिस्टीम देखील भारतात बनवण्यात आली आहे. तसंच भारताचा डिफेन्स एक्सपोर्ट यावर्षी भारताला 5 बिलियन डॉलरपर्यंत वाढवायचा आहे. आता टाटा आणि डसॉल्टच्या या भागीदारीनंतर भारतातल्या खाजगी कंपन्यांचा डिफेन्स सेक्टरमधला सहभाग अजून वाढणार आहे. भारताच्या डिफेन्स एक्सपोर्टलाही यामुळे चालना मिळेल. भारतात राफेल बनवलं जातंय, तेही टाटांकडून. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.